डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आंबेडकरवादी संघर्ष समितीचा, आंबेडकरवादी संघर्ष समितीचा. जोर जुलूम के टक्कर में संघर्ष हमारा नारा है. जोर जुलूम के टक्कर में संघर्ष हमारा नारा है. पैठण येथील तेलवाडीतील बौद्ध तरुणीवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा. पैठण येथील तेलवाडी येथील बौद्ध तरुणीवर अत्याचार करणाऱ्या जातीवादी नराधमांना फाशीची शिक्षा. अॅट्रॉसिटी कायद्याची कडक अंमलबजावणी. झोपडपट्टीवासियांना पी आर कार्ड, गायरान जमिनी नावावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
घरकुल योजना लवकर मिळाल्याच पाहिजे, पंतप्रधान योजना.
अरे मागे या भैया, अरे भैया.
रोडवर नका जाऊ सगळे, रोडवर नका जाऊ, इकडे या. प्रयत्न करणाऱ्यांवर फाशीची शिक्षा. झोपडपट्टीवासियांना पी आर कार्ड, झोपडपट्टीवासियांना पी आर कार्ड, गायरान धारकांच्या नावावर जमिनी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आंबेडकरवादी संघर्ष समितीचा, आंबेडकरवादी संघर्ष समितीचा. अरे बोल दलिता, अरे बोल दलिता, अरे चाकू लेके, अरे छुरा लेके, अरे दांडा लेके, अरे जातिवाद पे, ये मनुवाद पे, ये आर एस एस पे, ये बी जे पी पे, अरे बोल दलिता. बाबा साहब के देश में जातिवाद नहीं चलेगा. बाबा साहब के देश में मनुवाद नहीं चलेगा. आंबेडकरवादी संघर्ष समितीचा. हमारा नेता कैसा हो? श्रावण दादा, तुम संघर्ष करो.
आंबेडकरवादी संघर्ष समितीचा, आंबेडकरवादी संघर्ष समितीचा. बोल मेरे भैया, बोल मेरे भैया, बोल मेरी बहना, बोल मेरे भैया, बोल मेरी बहना. जातिवादी पे, जातिवादी पे, अरे तलवार लेके, अरे चाकू लेके, अरे बंदूक लेके, अरे सूरा लेके, अरे बोल दलिता, अरे बोल दलिता, अरे डरता क्यों है, अरे डरता क्यों है? बोल मेरे भैया, बोल मेरे भैया, ये जातिवादी पे, ये मनुवादी पे, ये मोदी सरकार पे, बोल दलित.
बोल मेरे बहना, बोलती क्यों नहीं? अरे डरता क्यों है? अरे जोर से बोल, अरे जोर से बोल, बोल मेरे बहना. अरे चप्पल लेके ये मनुवादी पे, और जूता लेके, अरे तलवार लेके ये पूंजीवादी पे. बोल मेरे भैया, बोल मेरे बहना, ये जातिवादी पे, अरे चाकू लेके, अरे बंदूक लेके, अरे तलवार लेके, ये जातिवादी पे.
आज आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या वतीने अ, आंबेडकरी समाजाच्या विविध प्रश्नावर आणि जाती अत्याचाराच्या विरोधात जवाब दो आंदोलन करण्यात आलं. यामध्ये प्रामुख्याने पैठण तालुक्यातील तेलवाडी येथील ज्या काही बौद्ध तरुणीवर अ, जातीयवादी नराधमाने बलात्कार केला होता त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. अ, तो खटला जलदगती न्यायालयात चालवण्यात आला पाहिजे. त्याचप्रमाणे ॲडव्होकेट अ, उज्ज्वल निकम यांची अ, विशेष अ, नियुक्ती करण्यात आली पाहिजे. पीडित कुटुंबियाचे पुनर्वसन झाले पाहिजे. त्याचप्रमाणे अ, पीडित कुटुंबियाला विशेष बाब म्हणून अ, पन्नास लाख रुपये देण्यात आले पाहिजे. आणि जे काही राज्य आणि केंद्र शासनाच्या वतीने जो काही ॲट्रॉसिटी आहे, गुन्हा दाखल झाल्यानंतर अ, जे काही अर्थसहाय्य देण्यात येतं पीडित कुटुंबियाला ते तात्काळ देण्यात आलं पाहिजे. त्याचप्रमाणे आमच्या जे काही दीड दोन वर्षापासून अ, मागण्या होत्या त्या गायरानाच्या असेल, रमाई आवास योजनेच्या असेल, त्याचप्रमाणे बँकेच्या असेल, अ, थकीत कर्जाचं माफी करण्यात यावी, अशा विविध मागण्या घेऊन आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं. कलेक्टर साहेब अ, त्याबाबत सगळे सकारात्मक चर्चा झाली. चर्चा नाही, त्यांनी निवेदनावर काय कारवाई करणार आहे ते इंडोर्समेंटसुद्धा आम्हाला दाखवलेलं आहे. आणि म्हणून आमचं या जवाबदो आंदोलनाला अ, शतप्रतिशत यश आलं आणि पीडित कुटुंबियाला अ, त्यांनी सांगितलं स्वतः की त्या ठिकाणी पोलीस संरक्षण दिलेलं आहे. तरी आम्ही अ, त्या पीडित कुटुंबियाला आंबेडकरवादी संघर्ष समिती ही काही रस्त्यावर आम्ही त्यांना सोडणार नाही. त्यांना जे जे काही कायदेशीर मदत लागेल ती मदत अ, समितीच्या वतीनं करण्यात येईल. आणि ज्या ज्या मागण्या आम्ही आज प्रामुख्याने या ठिकाणी केलेल्या आहेत अ, त्याच्यात अ, रामपूर येथील अ, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथं बौद्ध विहाराच्या जागेसाठी मागणी केलेली आहे. परंतु तिथल्या ग्रामपंचायतच्या सरपंच आणि अ, ग्रामसेवकांनी जेव्हा बौद्ध समाजाने तिथं सहान जागा अ, बुद्ध जयंतीला एक पंचशील झेंडा लावून त्या ठिकाणी बुद्ध जयंती साजरी केली होती. परंतु हे अ, ग्रामपंचायतला कळल्यानंतर त्यांनी तिथं कुठलाही ठराव न घेता अ, चुकीची नोंद नमून नंबर आठवर केलेली आहे. ती नोंद रद्द करण्यात येऊन त्या ठिकाणी अ, बौद्ध बांधवांना विहारासाठी जागा देण्यात यावी अशी मागणी सुद्धा आम्ही या निमित्ताने केलेली आहे.